हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचा दुसरा गुरुवार आहे. तर मी इथे पूजा मांडणी केलेली आहे. तर बघू शकता कशी मी पूजा मांडणी केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगते आता या आजचा व्हिडिओ आपल्याला हे सांगणार आहे मी पूजा मांडणी कशी केलेली आहे. तर बघू शकता, सर्वप्रथम आपल्याला ज्या जागेवर पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पाण्याने आपल्याला फरशी असेल तर फरशी तुम्ही स्वच्छ पाण्याने लादी धु पुसून घ्यायची आहे. गोमूत्र टाकून, गंगाजल गोमूत्र जर असेल तुमच्याकडे तर गोमूत्र टाकून फरशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मातीचं जर असेल तर गाईच्या शेणाने ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि लादी जर असेल तर त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं गोमूत्र टाकून लादी पुसून घ्यायची आहे. लादी पुसल्याच्या नंतर इथे मी थोडी रांगोळी काढलेली त्या जागेवर, ज्या जागेवर आपल्याला देवीची स्थापना करायची आहे त्या जागेवर थोडीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी काढल्याच्या नंतर त्यावर पाट किंवा चौरंग आपल्याला ठेवायचा आहे. तुमच्याकडे पाट असेल पाट, चौरंग असेल तर चौरंग आपण ठेवू शकतो. तर चौरंगाच्या वरती आपल्याला अशा प्रकारे लाल रंगाचा कपडा किंवा हिरवा कपडा आपल्याला इथे अंथरायचा आहे पूजेसाठी. आणि अथवा हिरवा किंवा लाल नसेल तर तुम्हाला कोणताही कपडा तुम्ही वापरू शकता, काहीही त्याच्यामध्ये काळजी करण्यासारखं काही नाही. कपडा कलर नसेल तुमच्याकडे हा अवेलेबल तर तुम्ही दुसरासुद्धा घेऊ शकता. फक्त आपल्याला कोरा कपडा म्हणजेच नवीन कपडा घ्यायचा आहे. तर असा आपल्याला पाटावर हा कपडा अंथरायचा आहे आणि पाटाच्या अंथरल्याच्या नंतर आपल्याला उजव्या साईडने आपल्याला थोडी तांदळाची रास टाकायची आहे किंवा तुम्ही मध्यभागी टाकली तरी चालेल. मला इथे लक्ष्मी मातेचा फोटोसुद्धा लावायचा आहे म्हणून मी इथे उजव्या साईडने इथे रास टाकायची आहे तांदळाची. तांदळाची गव्हाची कोणतीही चालेल, दोन्हीपैकी एक कोणतीही तुम्ही रास घेऊ शकता. आणि इथे बघा मी रास घेतलेली आहे. रासावर राशीवर कळस स्थापित करायचा आहे. तर एक तांब्या, जो देव तांब्या असेल नसेल तुमच्याकडे तर स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. त्यावर तो तांब्या घेऊन त्या तांब्यावर आपल्याला हळदी कुंकाचे बोटाने आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे तांब्याला. आणि त्या पाण्यामध्ये, तांब्या भरलेल्या पाण्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, हळदी कुंकू आणि दुर्वा वाहायच्या आहेत, त्या पाण्यामध्ये टाकायचे आपल्याला.
त्यावर पाच प्रकारची डहाळी बघू शकता. इथे मी डहाळी लावलेली आहे कळसाला. तर तशा प्रकारे आपल्याला पाच प्रकारची डहाळी लावून घ्यायची आहे कळसाला आणि त्यावरती आपल्याला एक नारळ लावायचा आहे. नारळ तर मी इथे थोडी नारळाला सजावट केलेली आहे. आईचा मुखवटा मी इथे लावलेला आहे. तर बघू शकता मी इथे हा नारळ आहे, त्याला आपण हा मुखवटा लावलेला आहे. तर थोडी मी देवी आईची आपली सजावट केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नारळ सजावटीसाठी तुम्हाला मुखवटा वगैरे असेल तर ठीक आहे, नसेल तर काहीही हरकत नाही. तुम्ही साधा सुद्धा आपण नारळ वाह ठेवू शकतो. नारळ ठेवल्याच्या नंतर आपला हे झाला घट आपला स्थापित झालेला आहे, म्हणजेच कलश स्थापित झालेला आहे आपला मातेचा, आईचा, लक्ष्मी मातेचा. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे असा फोटा फोटो किंवा मूर्त, तुमच्याकडे जी प्रतिमा असेल लक्ष्मी मातेची ती प्रतिमा घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ते लावून आपल्याला थोडे फूल वगैरे वाहून पूजा करायची आहे आईची. आणि इथे दोन खाऊची पाने आणि एक सुपारी, त्यावर फूल दुर्वा वाहून ते सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, इथे मी पान सुपारी गणपती म्हणून आपल्याला स्थापित करायची आहे. आणि लक्ष्मी मातेचे व्रतकथा चे पुस्तक आपल्याला पाहिजे, जो आपण असं पोथी वाचता वेळेस आपल्याला पुस्तक लागतं, तर ते पुस्तक सुद्धा मी इथे घेतलेलं आहे, बघू शकता. आणि इथे मातेची मी इथे खण नारळ आणि बघा खण आणि ओटीचं सामान यांनी ओटी भरलेली आहे. तर बघू शकता इथे मी खण आणि ओटीचं सामान ठेवलेलं आहे. असं ओटीचं सामान म्हणजे त्या सामानात बांगड्या वगैरे सर्व येतं. तर बघू शकताय काळे मणी, बांगड्या, आरसा वगैरे आणि जे आपलं एक खणी बोलतात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम हे असतं, हे सुद्धा आपल्याला हे वाहून घ्यायचं आहे. आणि इथे घेतलं मी माता राणीसाठी एक खण, बघू शकता इथे खण सुद्धा मी घेतलेला आहे. हे झालं आपलं जे मेन साहित्य आहे ते साहित्य. आणि इथे घ्यायची पाच फळे. तर बघू शकता इथे मी घेतलेले पाच फळे. तर इथे पाच फळे घेतली आणि इकडे मी पाच केळी सुद्धा ठेवलेली आहे. माझ्याकडे होती म्हणून मी पाच केळी घेतलेली आहे आणि पाच फळे सुद्धा घेतलेली आहे. तुमच्याकडे जसं असेल पाच फळे कोणतेही असले तरी ती फळे आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे. तर बघू शकता आता मी इथे थोडी सजावट केलेली आहे. तर इथे बघा मी इथे पाच फळे, अगरबत्ती, इथे अगरबत्ती लावलेली आहे. अगरबत्ती स्टँडमध्ये लावली जेणेकरून कपड्यावर त्याचा अंगारा वगैरे ब पडू नये आणि कपडा खराब होऊ नये म्हणून इथे मी, आणि माझी लहान मुलगी असल्यामुळे तीसुद्धा पूजेच्या वेळेस माझ्यासोबतच असते. आणि माझ्या दोन्ही मुलांनासुद्धा सवय आहे की मी जेव्हा पूजा करते तेव्हा माझे मुलं सोबतच असतात, म्हणून मी ही अगरबत्तीचा चटका वगैरे लावून लागू नये म्हणून हा स्टँड वापरते. तर मी त्या स्टँडमध्ये अगरबत्ती लावलेली आहे. तर इथे बघू शकता इथे धूप लावलेला आहे मी, ते दिव्या, तर दिव्याखाली आणि धूप लावलेला आहे. तिथे मी थोडीशी फुलांनी अशी सजावट केलेली आहे, फुले टाकलेले आहे आणि त्यावर मी हा दिवा ठेवलेला आहे. तर इथे हळदी कुंकू आपल्याला जे पूजा करण्यासाठी लागणारं सामान हा मी इथे ठेवलेला आहे. तर बघू शकता इथे मी अवतीभोवती जिथे मी स्थापना केलेली आहे आईची तिथे मी थोडं झेंडूच्या फुलांनी सजावट, फुलं टाकून असे अवतीभोवती थोडी सजावट केलेली आहे. तर बघू शकता. आणि हे दिवे प्लास्टिकचे दिवे आहेत, हे दिवे मला डीमार्टला भेटलेले होते, तर मी हे सुद्धा सजावटीसाठी थोडे वापरलेले आहेत. तर माझी सजावट, माझी पूजेची मांडणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आजच्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता माझी पूजा.